एका बाजूला भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्रातील सर्वोच्च नेते देवेंद्र फडणवीस यांच्यावर अत्यंत विखारी टीका मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे करत आहेत, पण त्याचवेळी भाजपत नुकतेच आलेल्या अशोक चव्हाण यांच्याशी ते चर्चा करत आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर सोयीस्करपणे टीका करणे टाळून केवळ फडणवीस यांना जरांगे लक्ष्य करत आहेत. त्यामुळे फडणवीस विरोधाची सुपारी तर त्यांना कोणी दिली नाही ना, अशी चर्चा आता होऊ लागली आहे. मनोज जरांगे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर पहिल्या दिवसापासूनच टीका केली आहे. चिल्लर चाळे, तुम्हाला सुट्टी नाही, भाजपचा एकही खासदार निवडून देऊ नये अशी भाषा त्यांनी वापरली. मराठा आंदोलकांवर फडणवीसांनी गुन्हे लादले, ते गुन्हे मागे घेत नाहीत अशा तक्रारी मनोज जरांगे करत आहेत. मुळात हे तीन पक्षांचे सरकार आहे, पण तरीही जरांगे यांच्या बोलावत्या धन्याने त्यांना फडणवीसांवर निशाणा ठेवायला सांगितलं आहे. यामागचे कारण स्पष्ट आहे. महाराष्ट्रात जे राजकारण चालू आहे त्यामध्ये जातीय विखार निर्माण केल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. फडणवीस यांच्या विकासाच्या राजकारणामुळे आपण पालापाचोळ्यासारखे उडून जाऊ ही भीती आहे. ही भीती कोणाला आहे हे सांगण्याची गरज नाही. आजपर्यंत महाराष्ट्रात जे जातीचं राजकारण चालू होतं त्याला फडणवीस यांनी छेद दिला. त्यामुळे मराठा समाजाचेही अनेक दिग्गज नेते फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली आले. गेल्या 10 वर्षात मोदी सरकारच्या काळात महाराष्ट्रात अनेक उत्तुंग प्रकल्प उभे राहिले. रस्त्यांपासून मेट्रोपर्यंत आणि साखर कारखान्यांच्या हितापासून शेतकऱ्यांच्या मदतीपर्यंत सर्व पातळ्यांवर मोदी सरकारने काम केले. महाराष्ट्रात यामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी सिंहाचा वाटा उचलला. त्यांच्या विकासाच्या झपाट्यापुढे महाराष्ट्रातील कोणीही नेते आता टिकू शकत नाही. त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस यांनी मराठा समाजाला आरक्षण देऊन ते उच्च न्यायालयात टिकवले होते. मात्र त्यानंतरच्या सरकारने ते घालवले. आताच्या सरकारने जे 10% मराठा आरक्षण दिले आहे त्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांचा अभ्यास आहे. हे आरक्षण न्यायालयात टिकवायचेच हा निर्धार त्यांनी केला आहे. मात्र हीच पोटदुखी काही नेत्यांच्या मनात आहे. महाराष्ट्रातील मराठा समाज 10% आरक्षणाच्या निर्णयानं खुश आहे. या समाजाला तथाकथित मराठा अस्मिता या मुद्द्यावर एकत्र आणण्याची खेळी खेळली जाते. महाराष्ट्रातील जातीय सौहार्दाचे वातावरण बिघडवून टाकण्याचा डाव आहे. यामध्ये एकच व्यक्ती आडवी येऊ शकते, ती म्हणजे देवेंद्र फडणवीस. त्यामुळे त्यांच्यावरच आता हल्ला होत आहे. मनोज जरांगे यांची आतापर्यंतची वक्तव्य पाहिली तर त्यामध्ये मराठा समाजासाठी मागण्या कमी आणि फडणवीस यांच्यावर टीका जास्त असंच दिसतं. लोकसभा निवडणुका जवळ आल्यापासून या टीकेला धार आली आहे. आज महाराष्ट्रातील विरोधी पक्ष कोण आहे? मुख्य माध्यमांपासून सोशल मीडिया पाहिल्यावर एकच जाणवेल, विरोधी पक्ष हा मनोज जरांगे पाटील आहे. या विरोधी पक्षाने फडणवीस यांच्यावर टीका हा एक कलमी कार्यक्रम चालवला आहे. वास्तविक जरांगे राजकारणापासून दूर आहेत असं सांगतात. मग ते जेही टीका करत आहेत त्याचे कारण काय? त्यांना कोणी सुपारी दिली तर नाही ना? आता ही सुपारी जरांगे यांना कोणी दिली हे जनतेला माहीत आहे. मात्र समाजाच्या हितासाठी राजकारण बाजूला ठेवू असे म्हणणाऱ्या जरांगे यांनी टीका का केली हाच मोठा प्रश्न आहे.